हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहीत आहे का की तुमचं अक्षर तुमचा स्वभाव समोरच्या व्यक्तीला सांगू शकते, तुमच्या स्वभावाचे वर्णन समोरची व्यक्ती ओळखू शकते. हो, तुमचा जो हस्ताक्षर आहे, तुमचे जे अक्षर काढण्याची जी पद्धत आहे त्यावरून आपण समोरच्यांचे जे काय आहे दृष्टिकोन किंवा स्वभाव ते ओळखू शकतो. तर हाच इंटरेस्टिंग टॉपिक आहे आजचा. तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. तर या विषयामध्ये मी सांगणार आहे की प्रत्येक व्यक्तीचं अक्षर काढण्याची एक वेगवेगळी पद्धत आहे किंवा वेगवेगळं वळण आहे प्रत्येकाच्या अक्षरांना. तर त्यामुळे त्या व्यक्तीचे स्वभाव कसे आहे ते स्वभावाचे स्पष्टीकरण आपल्याला करता येतं. आणि या व्हिडिओची माहिती तुम्हाला जी आहे ती कुठे ना कुठेतरी उपयोगीच पडणार आहे एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाविषयी जाणून घेण्यासाठी. चला तर मग बघूया की आपले हस्ताक्षर कसा आपला स्वभाव इतरांना सांगू शकणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथम आला असाल आणि अजून सबस्क्राईबच केलेलं नाही आहे तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील आणि अशा वेगवेगळ्या सणवार, व्रतवैकल्या, अनेक गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण जे अक्षर काढतो, काही जणांचे अक्षर लहान, मोठे, उभट, लांबट, गोलाकार अशा प्रकारचे अक्षरं असतात. आपल्याला लहानपणी आपले आईवडील, शिक्षक वगैरे सगळे सांगायचे की अक्षर चांगलं काढ, अक्षर हे माणसाचं जे आहे ते एक आरशाप्रमाणे आहे, ज्याचं अक्षर जेवढं चांगलं त्या माणसाचा स्वभाव तितका चांगला. तर तेच अक्षर ओळखून आपण एखाद्याचा स्वभाव कसा ओळखू शकतो हेच मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर लहान जे अक्षर असतं, ज्यांचं एकदम छान लहान अक्षर काढतात, तर असे लहान अक्षर लिहिणारे लोक एकाग्र असतात, एकदम त्यांचं मन एकाग्र होत असतं. त्यांचे जे ध्येय असतात ते त्यांनी मनामध्ये पक्के ठरवलेले असतात. आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी ते ध्येय सोडत नाहीत. त्यांच्या जीवनामध्ये चिकाटी ही त्यांच्या अंगी असते. त्याचप्रमाणे अनेकांचे मोठे टपोरे अक्षर आपण पाहतो. किती वेळा त्यांना जरी सांगितलं की मोठे अक्षर काढू नका तरी अनेक मुलं देखील बघा त्यांचे अक्षर मोठे असते. तर असे मोठे अक्षर असणाऱ्या व्यक्ती या अगदी मोकळ्या स्वभावाच्या असतात. त्यांच्या विचारसरणी ज्या असतात, त्यांचे विचार मनमोकळे असतात आणि त्यांचा जीवनाप्रती दृष्टिकोन हा अगदी मोकळा आणि व्यापक असतो. खुल्या स्वभावाचे असून यांचं अंतःकरण एकदम विशाल असतं व मान सन्मान, प्रसिद्धी हे त्यांना मिळवणं हे त्यांचं स्वप्न असतं. म्हणून हे मोठे अक्षर काढणारे व्यक्ती जीवनामध्ये सक्सेस देखील होतात.
जुळवलेले अक्षर काढतात अनेक लोक. जुळवलेले जे अक्षर असतं एकमेकाला चिटकून चिटकून काढलेलं, ते एकदम तर्क लावणारे असतात, बुद्धीने निर्णय घेतात, ते भावनेच्या प्रवाहात वाहत जात नाहीत असे लोक. विचार करणार आणि मगच बोलणार आणि मग त्यावर कृती करणार, अशी ही जुळवलेले अक्षर काढणारे लोक असतात. आता ज्या अक्षरांमध्ये बघा अंतर कमी ठेवणारे लोक असतात, काटकसरी स्वभावाचे असतात ते. म्हणजे अक्षर जेव्हा आपण दोन शब्द काढतो त्याच्यामध्ये अंतर ठेवतो आपण, तर ते एकदम कमी जवळजवळ लिहितात. तर अशी लोक एकदम काटकसरी असतात. हिशोबामध्ये एकदम ते काटेकोरपणा बाळगतात आणि गणितामध्ये हुशार असतात, बुद्धिमत्तेमध्ये हुशार असतात आणि त्यांना एकदम म्हणजे वेळेचं नियोजन गरजेचं असतं, शिस्त असते त्यांना. त्यांना अजिबात असं टाइमपास वगैरे केलेला चालत नाही. टापटीप व कष्टाळू असे हे लोक असतात. त्याचबरोबर अक्षरांमध्ये एकसारखे अंतर ठेवणारी लोकं देखील आहेत, ज्यांचे अक्षर तुम्ही अक्षरांची पडताळणी करा आपला हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आणि तुम्हाला देखील जाणून येईल. तुमच्या घरातल्याच सगळ्यांचं अक्षर तुम्ही चेक करू शकता व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला स्वभाव ओळखता येईल लिखाणावरून. म्हणून आता जे पाहतोय आपण, जे अक्षरांमध्ये अंतर जास्त ठेवतात ते एकदम स्वातंत्र्यप्रिय असतात, एकदम मस्त छंदी असतात, एकदम छानपणे एकमेकांना ते जुळवून घेणारे असतात. कारण त्यांना बंधनं आवडत नाहीत. आपल्यावर जर कोणी बंधन टाकलं असं जर त्यांना वाटलं तर ते एकदम त्या गोष्टीला विरोध करतात, त्यांची विद्रोही वृत्ती तिथे दिसून येते. आणि सरळ जे अक्षर काढतात ती माणसे स्वतःच्या भावनांवरती नियंत्रण ठेवतात, एकदम सरळ अक्षर काढतात बघा. कोणत्याही विपरीत परिस्थितीमध्ये यांचा मानसिक तोल ढळत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून अक्षराची व्यवस्थित तुम्ही पाहणी करा. उजवीकडे अक्षराचे वळण असते बघा अनेक लोकांच्या, असं उजव्या साईडला व्यवस्थित असं तिरकं थोडंसं म्हणता येईल, उजव्या साईडला वळतं त्या अक्षराचं वळण, बघितल्यावर लक्षात येतं. ते सकारात्मक विचार करतात, त्यांची विचारसरणी ही सकारात्मक असते व अनेकांच्या भेटीगाठी घ्यायला त्यांना आवडतात, जनसंपर्क वाढवायला त्यांना आवडतो आणि ते या गोष्टीमध्ये देखील सक्सेस होतात. त्याचबरोबर ज्यांचे डावीकडे अक्षर वळते, आता हे उजव्या साईडला भेटलं असं डाव्या साईडला दिसतं आपल्याला बघितल्यावरती, ती माणसे अंतर्मुख स्वभावाची असतात, एकदम आतल्या गाठीचे जसं म्हणतो ना आपण त्या प्रकारे एकदम शांत, स्वतःमध्येच रमणारी, त्यांना कोणाचे वर्चस्व देखील सहन होत नाही आणि त्यांना कोणाशी काही घेणं देणं नसतं, अशी ही डावीकडे वळणारी अक्षरांची लोकं असतात.
आता बऱ्याच वेळा बघा आपण अक्षर वगैरे लिहित असतो तेव्हा काही जणांचं लिहिताना वाक्य एकदम सरळ रेषेतच येतं. अगदी न बघता जर लिहायला सांगितलं ना तुम्ही एका कोऱ्या पानावरती वगैरे, तर तुम्ही चेक करू शकता ही गोष्ट की ज्यांचे वाक्य लिहिताना वरील दिशेला जाते, म्हणजे वरच्या दिशेला ते जाते, असे वर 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 अक्षर लिहिताना वाक्य पूर्ण वरती जाते, ती लोकं आशावादी स्वभावाचे असतात. प्रत्येक वेळी ते आपला मूड चांगला ठेवण्याचा व आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच अशी लोकं आनंदी व उत्साही तर असतातच, पण त्यांच्याकडं बघून इतर लोकांना छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, पॉझिटिव्हिटी त्यांच्याकडून मिळते, अशी ही लोकं असतात. त्याचबरोबर ज्यांचे वाक्य लिहिताना खाली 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 जाते, म्हणजे खालच्या दिशेला वळते, ती माणसे मानसिक ताणतणावात असतात. तुम्ही बघा, चेक करा, घरामध्ये जर कोणाला असा त्रास असेल तर त्यांचं अक्षर चेक करा. नैराश्य, नकारात्मक विचार येणं, सतत ताणतणावात असणं, डिप्रेशन, हे सगळं त्यांना या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यांनी जर त्यांच्या अक्षरामध्ये बदल केला तर बऱ्यापैकी त्यांच्या मनावरचा ताण कमी होऊ शकतो किंवा कमी व्हायला मदत होते. अधिक दबाव टाकणारे देखील लोक असतात अक्षरावरती, म्हणजे एकदम दाबून अक्षर लिहितात, जे मागच्या पानावर पण अक्षर उठतं. तर ही लोकं भावूक असतात, एकदम असे ते संकोचित असतात, भावूक म्हणजे भावनिक असतात की ज्यांना रडू वगैरे लवकर येतं, अशी लोकं असतात. तर कमी दाब देणारे म्हणजे एकदम हलकं अक्षर लिहिणारे ती लोकं आपली भावना अजिबातच व्यक्त करत नाहीत. तर लक्षात आलं असेल तुम्हाला की मला जे स्वभाव आहेत लिखाणावरून कसे ओळखू शकता, ही माहिती तुम्हाला सांगायची होती. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती मला जरूर सांगा आणि अनेकांचे चेक करा तुम्ही घरातल्यांचे सगळ्यांचे. आणि जर तुम्हाला तुमच्या स्वभावात बदल करायचा आहे, अक्षरात बदल करा. अशाच वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण पाहणार आहोत की कसं आपल्याला अक्षराद्वारे आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत बदलू शकतो. त्याचबरोबर सही देखील यामध्ये महत्त्वाची असते, तर सहीसाठी एक वेगळा व्हिडिओ बनवते, कारण याच विषयावरती बोलायचं म्हटलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. मग त्यामुळेच आपण सही कशी असते, सहीवरून लोकांचं कसं प्रगतीचं किंवा मार्गदर्शकता आपण करू शकतो ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.